नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं INFORMATION ADDA 24x7 या यूट्यूब चॅनलवर. नॅशनल हेल्थ मिशन राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत अजून एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे नागपूर परिमंडळ अंतर्गत. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत की कोणत्या कोणत्या पदांची माहिती देण्यात आलेली आहे, शेवटची अर्ज करण्याची दिनांक काय आहे, फीस किती असणार आहे, अर्ज कसा करायचा आहे, या संपूर्ण गोष्टीची आपण माहिती घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयकची प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलवरती भेटत असते. तसेच आपलं टेलिग्रामचं चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल, ॲडमिट कार्डबद्दल तसेच निकालाबद्दल देखील त्या ठिकाणाहून माहिती मिळत राहील. तर बघा मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर मंडळ नागपूर, माता कचेरी परिसर, श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमीजवळ नागपूर या ठिकाणी या कार्यालयाअंतर्गत राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर या कार्यालयातील राष्ट्रीय आरोग्य अभियानमधील कंत्राटी पदभरतीकरिता जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी PHNI व सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर तसेच आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र नागपूर येथील कंत्राटी वैद्यकीय अधिकारी व कंत्राटी शाखा सदस्य या रिक्त पदांची तसेच राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र नागपूर येथील वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, एक्स-रे टेक्निशियन या पदांची कंत्राटी पद्धतीने करार तत्वावर पदभरती प्रक्रिया राबविण्यात येत आहे. तर आता या जाहिरातीमधील जी काही शैक्षणिक अर्हता आहे, अनुभव मागितलेला असेल त्याबद्दल माहिती, सामाजिक आरक्षण, त्यानंतर नियुक्तीचे ठिकाण, अर्जाचा नमुना, नियम, अटी हे जे आहेत ते या जाहिरातीमध्ये देण्यात आले आहेत. त्यासोबतच त्यांचं ऑफिशियल संकेतस्थळ आहे nrhm.maharashtra.gov.in किंवा arogyamaharashtra.gov.in यावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. आता सदर जाहिरातीसाठी तुम्हाला काय करायचं आहे की या संकेतस्थळावर जायचं आहे आणि प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीमध्ये अर्जाचा नमुना डाउनलोड करून जाहिरातीतील आवश्यक त्या कागदपत्रांसह अर्ज समक्ष किंवा रजिस्टर पोस्टाने किंवा कुरिअरने पाठवण्यासाठी या निवेदनाद्वारे आवाहन करण्यात येत आहे. तुम्ही हा अर्ज तुम्ही स्वतः देखील नेऊन देऊ शकता, रजिस्टर पोस्टाने देखील पाठवू शकता आणि कुरिअरने देखील पाठवू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीतच असेल की NRHM राष्ट्रीय आरोग्य अभियान या जाहिरातीमध्ये कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जात नाही. केवळ तुमच्या शेवटच्या वर्षीच्या मार्क्सवरती तुमची या ठिकाणी निवड केली जात असते. 11-11 महिन्यांचा करार असतो. तर आता पाहूया या राष्ट्रीय आरोग्य अभियान उपसंचालक आरोग्य सेवा नागपूर परिमंडळ नागपूर या ठिकाणी कोणत्या कंत्राटी पद्धतीने कोणत्या पदांसाठी अर्ज मागविण्यात येत आहेत, पात्रता काय आहे, जागा किती आहे, मासिक मानधन किती असणार आहे आणि वयोमर्यादा किती असणार आहे, शैक्षणिक पात्रता काय मागितलेली आहे ती. तर पहिलं पद आहे कंत्राटी PHNI, यासाठी एकच जागा आहे. प्रवर्ग आणि पदसंख्या खुला ओपनसाठी एक जागा आहे. नियुक्तीचे ठिकाण आहे आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था, नागपूर. यासाठी पात्रता मागितलेली आहे BSc nursing, nursing प्रशिक्षण केंद्रामध्ये शिकवण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव व MSCIT तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही कंत्राटी PHNI या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा 38 वर्षापर्यंत मागितलेली आहे. एकत्रित मानधन जे असणार आहे 20,000 रुपये प्रतिमाह असणार आहे. त्यानंतर पुढचं पद आहे सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर. यासाठी एक जागा आहे. ST साठी एक जागा आहे आणि नियुक्तीचं ठिकाण आहे नॅशनल नोडल सेंटर, सेवाग्राम, वर्धा या ठिकाणी. MSc nursing, त्यासोबत 3 वर्षाचा जर तुम्हाला तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर या पदासाठी अर्ज करू शकता. वयोमर्यादा 43 वर्षापर्यंत मागितलेली आहे. दरमहा एकत्रित मानधन 40,000 रुपये असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे कंत्राटी वैद्यकीय अधिकारी. यासाठी एक जागा आहे. अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे. तालुका प्रशिक्षण केंद्र, आल्लपल्ली, जिल्हा गडचिरोली या ठिकाणी नियुक्तीचं ठिकाण असणार आहे. शैक्षणिक पात्रता MBBS किंवा BAMS मागितलेला आहे. MBBS पदवीधारकास आणि प्रशिक्षणाचा अनुभव असणाऱ्यास या ठिकाणी प्राधान्य दिलं जाणार आहे. वयोमर्यादा 50 वर्ष आणि सार्वजनिक आरोग्य सेवेतून निवृत्त असल्यास 62 वर्ष वयोमर्यादा मागितलेली आहे. 28,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे कंत्राटी शाखा सदस्य. यासाठी एक जागा आहे. प्रवर्ग व पदसंख्या या ठिकाणी देण्यात आलेली आहे. विजा अ, भ, ज, ब, क, ड. त्यानंतर नियुक्तीचं ठिकाण आहे तालुका प्रशिक्षण केंद्र, नागभीड, जिल्हा चंद्रपूर. शैक्षणिक पात्रता व अनुभव या ठिकाणी आरोग्य सहाय्यिका किंवा आरोग्य सेविका परीक्षा उत्तीर्ण जर तुम्ही असाल तर तुम्ही कंत्राटी शाखा सदस्य या पदासाठी अर्ज करू शकता. आणि कंसामध्ये दिलेलं आहे की आरोग्य सेवेतून निवृत्त झालेले व प्रशिक्षणाचा अनुभव असणाऱ्यास प्राधान्य दिलं जाणार आहे. 50 वर्ष किंवा 62 वर्ष सेवानिवृत्त असणाऱ्यांना वयोमर्यादा या ठिकाणी मागितलेली आहे. 18,000 रुपये प्रतिमाह एकत्रित मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे सिनियर लॅबोरेटरी टेक्निशियन, वरिष्ठ प्रयोगशाळा तंत्रज्ञ. यासाठी 2 जागा आहेत. नियुक्तीचे ठिकाण आहे राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र, नागपूर या ठिकाणी. यासाठी क्वालिफिकेशन मागितलेलं आहे MSc medical, microbiology किंवा ॲप्लाइड मायक्रोबायोलॉजी किंवा जनरल मायक्रोबायोलॉजी किंवा बायोटेक्नॉलॉजी किंवा biochemistry with or without DMLT. त्यासोबत तुमच्याकडे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असेल TB bacteriology या विषयातून तर तुम्ही सिनियर लॅबोरेटरी टेक्निशियन या पदासाठी अर्ज करू शकता. किंवा या ठिकाणी ऑरमध्ये सुद्धा देण्यात आले आहे BSc microbiology, biotechnology, biochemistry, chemistry, life science or without DMLT with 5 years of work experience in TB bacteriology National Health मिशनमध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन पदावर काम केलेल्या उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. अशा पद्धतीची पात्रता या ठिकाणी बऱ्याच देण्यात आलेल्या आहेत, तुम्ही पाहून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि 38 वर्ष खुल्या प्रवर्गाकरिता व 43 वर्ष राखीव प्रवर्गाकरिता वयोमर्यादा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. 25,000 रुपये प्रतिमाह एकत्रित मानधन असणार आहे सिनियर लॅबोरेटरी टेक्निशियन या पदासाठी. त्यानंतरचं पुढचं पद आहे लॅबोरेटरी टेक्निशियन म्हणजेच प्रयोगशाळा तंत्रज्ञ, यासाठी 4 जागा आहेत. राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र नागपूर या ठिकाणी नियुक्तीचं ठिकाण असणार आहे. इंटरमिजिएट म्हणजे 10+2 आणि डिप्लोमा किंवा certified course in medical laboratory technology किंवा समतुल्य जर तुमचं शिक्षण झालेलं असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यासाठी 3 वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे TB bacteriology. त्यासोबत नॅशनल हेल्थ मिशनमध्ये लॅबोरेटरी टेक्निशियन पदावर काम केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठी 38 वर्ष खुल्या प्रवर्गातील उमेदवाराकरिता आणि 43 वर्ष राखीव प्रवर्गातील उमेदवारांकरिता यासाठी 17,000 रुपये दरमहा एकत्रित मानधन असणार आहे. त्यानंतरचं पुढचं पद आहे एक्स रे टेक्निशियन, एकच जागा आहे. राज्य क्षयरोग नियंत्रण व प्रशिक्षण केंद्र नागपूर या ठिकाणी नियुक्तीचं ठिकाण असणार आहे. 12वी पास विथ सायन्स मधून जर तुमचं शिक्षण झालेलं असेल, त्यासोबत डिप्लोमा इन रेडिओलॉजी रिकग्नाइज्ड युनिव्हर्सिटीमधून झालेलं असेल तर तुम्ही एक्स रे टेक्निशियन या पदासाठी अर्ज करू शकता. नॅशनल हेल्थ मिशन मध्ये एक्स रे टेक्निशियन या पदावर काम केलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. 38 वर्षापर्यंत वयोमर्यादा मागितलेली आहे. 17,000 रुपये प्रतिमाह मानधन असणार आहे. तर आता ही झाली मित्रांनो आपण संपूर्ण पदांची माहिती, त्याबद्दलची लागणारी शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि एकत्रित मानधन आणि जागेंचा तपशीलही आपण संपूर्ण पाहून घेतलेला आहे. यासाठी आता तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे की 1 मार्च 2025 पासून ते 12 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजेपासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत शनिवार व रविवार तसेच सुट्टीचे दिवस वगळून अर्ज स्वीकारण्यात येतील. 12 मार्च 2025 नंतर आलेल्या उमेदवारांच्या अर्जांची भरती प्रक्रियेसाठी विचार केला जाणार नाही. तसेच ईमेलद्वारे प्राप्त अर्जाचा विचार देखील केला जाणार नाही. अनुक्रमांक 1 व 2 मधील जे पद आहे म्हणजेच कंत्राटी PHNI व सिनियर नर्स मिडवायफरी ट्युटर या पदासाठी तुम्हाला कुठे अर्ज करायचा आहे, तर कोणत्या पत्त्यावर अर्ज करायचा आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. कुठला पत्ता आहे? राज्य आरोग्य व कुटुंब कल्याण संस्था नागपूर, सार्वजनिक आरोग्य संस्था नागपूर, माता कचेरी परिसर, श्रद्धानंद पेठ, नागपूर 440022 या पत्त्यावर अर्ज करायचा आहे. आणि त्यानंतरचे जे पद आहे 3, 4, 5, 6 आणि 7 म्हणजेच कोणते, तर कंत्राटी वैद्यकीय अधिकारी, कंत्राटी शाखा सदस्य, senior laboratory technician, laboratory technician आणि एक्सरे टेक्निशियन या पदांसाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान कक्ष, उपसंचालक कार्यालय, आरोग्य सेवा नागपूर, मंडळ नागपूर, माता कचेरी परिसर, श्रद्धानंद पेठ, दीक्षाभूमीजवळ, नागपूर या ठिकाणी तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि या सर्व पदांसाठी 1 मार्च 2025 ते 12 मार्च 2025 पर्यंत सकाळी 10 ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत शनिवार व रविवार सुट्टीचे दिवस वगळून अर्ज स्वीकारल्या जातील. या ठिकाणी आता जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, 11-11 महिन्यांचा कालावधी असतो. उपरोक्त नमूद केलेले पद हे कंत्राटी पद्धतीवर आहे, कंत्राटी तत्वावर आहे आणि 11 महिने 29 दिवसाच्या कालावधीसाठी असणार आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 150 रुपये व राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी 100 रुपये इतक्या रकमेचा नोंदणी शुल्क सोबत जोडण्यात आलेल्या QR code, या ठिकाणी QR code देण्यात आलेला आहे सर्वात खाली, तुम्ही पाहून घेऊ शकता. या QR कोडवर Deputy Director of Health Society Nagpur किंवा UPI ID सुद्धा देण्यात आलेला आहे. याद्वारे तुम्हाला हे सदर परीक्षेचे शुल्क, नोंदणी शुल्क अदा करायचे आहेत. तसेच नोंदणी शुल्क अदा केल्याचा ट्रान्झॅक्शन ID number, post पावती, पेमेंट स्लिप अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. अर्जासोबत शुल्क अदा केल्याची पोच पावती सादर न केली तर तुमचा अर्ज बाद करण्यात येईल, याची उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, आता महत्त्वाच्या महत्त्वाच्या या ठिकाणी मुद्दे आपण जाणून घेतलेलेच आहेत, तरी देखील आता इतरही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी देण्यात आले आहेत, तुम्ही पाहून घेऊ शकता. त्यानंतर पात्र उमेदवारांना पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे गुण देण्यात येणार आहेत. जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, या सदर जाहिरातीसाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जात नाही. शेवटच्या वर्षाच्या मार्क्सवर तुमची मेरिट लिस्ट लावली जात असते आणि या ठिकाणी पदासाठी आवश्यक असणाऱ्या पात्रतेमधील गुण अंतिम वर्षाच्या गुणांच्या आधारे तुम्हाला दिले जात असतात आणि त्यापेक्षा अधिक जर तुमच्याकडे शिक्षण असेल तर त्यासाठी गुण दिले जातात आणि संबंधित पदाशी निगडीत अनुभव जर असेल, एका वर्षाचा अनुभव असेल तर त्यासाठी 6 गुण दिले जातात. अशा प्रकारे ही मेरिट लिस्ट या ठिकाणी लावली जाते. एकत्रित मेरिट लिस्ट ही 100 गुणांच्या आधारे लावली जात असते. तर हा अशा पद्धतीचा अर्ज आहे, हा तुम्हाला भरायचा आहे. संपूर्ण माहिती या ठिकाणी जोडायची आहे. कागदपत्र लागणारे महत्त्वाचे या ठिकाणी जोडायचे आहेत आणि 12 मार्च 2025 पर्यंत तुमचा अर्ज बाय पोस्टाने स्वतः किंवा कुरिअरने पोचेल अशा बेताने तुम्हाला या ठिकाणी पाठवायचा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. याबद्दल तुमचे काय अजून प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.